हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होते. सन्माननीय विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी वर्तमान सरवदे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी स्वतःच्या अलौकिक बुद्धिमत्तेचा वापर समाजासाठी केला. समुद्राचे पाणी आटणार नाही, भीमाची आठवण मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म घेतले, भीमाचा उपकार फिटणार नाही. यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदूर जिल्ह्यातील महू येथे झाला. 14 एप्रिल 1891 रोजी झाला. 19व्या शतकात काळ गोरगरीब दलितांसाठी फार भयानक होता. ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता मिळणे हे सुद्धा कठीण होते. अशा दलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पोचण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले होते. अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. देण्याधीन दलितांचे संजीव अवतरला एक महामानव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची खूप आवड होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आता मी तुम्हाला त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेबांची परिस्थिती नव्हती. तालुक्याच्या ठिकाणी दहावीची परीक्षा होती. रामजी बाबाने विचार केला की आता परिस्थिती नाही, सगळ्या कुटुंबानेच तिकडे तालुक्याला जाण्यापेक्षा त्यांनी मुलाला सोबत घेतला आणि तालुक्याच्या ठिकाणी भाड्याच्या खोली घेऊन राहू लागले. स्वतः रामजी बाबा त्यांना स्वयंपाक करून घालायचे. रोज सकाळी भीमराव 11 वाजता पेपरला जायचे, दुपारी 3 वाजता पेपर देऊन वापस यायचे. एका दिवशी पेपरला गेलेले भीमराव वापस परत आले. ताटावून बसले, जेवू लागले. जेवण झाल्यावर त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. परत दुसऱ्या दिवशी 11 वाजता भीमराव पेपरला गेले, दुपारी 3 वाजता पेपर देऊन वापस आले. जेवण झाल्यावर त्यांनी परत वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. परत दुसऱ्या दिवशी 11 वाजता भीमराव पेपरला गेले, दुपारी 3 वाजता पेपर देऊन वापस आले. त्यांनी जेवण झाल्यावर त्यांनी वडिलांना विचारलं, बाबा तुमचं जेवण? नाही नाही, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. तेव्हा भीमरावाच्या लक्षात आलं की आपण जेवल्यानंतर तर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, तर आपले बाबा जेवतात काय? 3 दिवस झाले बाबा म्हणतायत तुमचं झाल्यावर मी जेवतो. त्यांनी बाबाला विचारलं, बाबा तुम्ही इतक्या 3 दिवसापासून म्हणायला की तुमचं झाल्यावर मी जेवतो, पण मी जेवल्यावर तर टोपलीमध्ये भाकरीच शिल्लक राहत नाही, तर तुम्ही जेवतात काय? तुम्हाला भूक नाही लागत? तुम्हाला झोप नाही लागत? तुम्हाला त्रास नाही होत? रामजी बाबा म्हणाले, भीमराव ह्या भाकरीनं माझी भूक भागणारच नाही. तुम्ही इतके मोठे व्हावं, इतके मोठे व्हावं की तुम्हाला बघताना मला वर करून बघावं लागावं, सगळ्या दुनियाने तुमचा जय जयकार करावं, असं ज्या वेळेस घडेल भीमराव त्यावेळेस माझी भूक भागेल. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रामजी बाबाचे स्वप्न पूर्ण केले. अशा थोर पुरुषाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.